हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शेवटी ज्या क्षणाची वाट होती तो क्षण आलेला आहे. आज आहे माझ्या भावाचं लग्न. ही आहे माझी वहिनी, ही आहे लग्नासाठी तयार झालेली माझी मामी. इथे मामीचं लुक बघा. आणि ही आहे नवरदेवाची आत्या. आणि त्यानंतर आहे नवरदेवाचा भाऊ. हा आहे नवरदेवाचा भाऊ आणि नवरदेवाची वहिनी. इथे दोघांचं लुक बघा. हे आहे दोघं लवली कपल, मॅचिंग कपल. यांना आमच्या घरामध्ये अवॉर्ड मिळालेला आहे मॅचिंग कपलचा. या दोघांचं नेहमी मॅचिंग असतं प्रत्येक वेळी. इथे आता नवरदेव मारुतीचं दर्शन करत आहे. प्रत्येक लग्नामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये आपल्या विदर्भामध्ये म्हणा की मराठवाड्यामध्ये म्हणा, ही परंपरा आहे की नवरदेव लग्नाला जाण्याआधी मारुतीचे दर्शन घेतो आणि त्यानंतरच मग नवरदेव लग्नाला निघतो नवरीकडे जाण्याकरिता. आता इथे चालू आहे मारुती पूजन. मारुती पूजन झाल्यानंतर मग नवरदेव निघाला आहे लग्नाला जायसाठी. आम्ही आता इथे सर्वजण बसलेलो आहो बाजूला. मी याच्यामध्ये दिसणार नाही आहे, कारण मी व्हिडिओ घेत होती, फोटो घेत होते सर्वांचे आणि बाकीही कामं होते माझ्या मागे. नवरदेवाची बहीण असल्यामुळे मला शक्यच नाही झालं माझ्या स्वतःचं लुक वगैरे शेअर करणं. त्यामुळे सर्वांना मी माफी मागते आणि मी माझ्या फॅमिलीचे पण फोटोशूट नाही करू शकली. आता फोटोग्राफरकडे असेल आमचे, आहे आमचे फोटो वगैरे, पण ते द्यायला त्यांना ते देणार नाही आहे सध्या. जेव्हा पण माझ्याकडे लग्नाचे फोटो येतील नवरदेवा आपल्या फोटोग्राफरकडून, तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. आता यामध्ये माझी फॅमिली तुम्हाला कुठे कुठे दिसणार आहे, पण मी प्रत्येकाचा लुक शेअर नाही करू शकत. माझ्या मुलाचा आणि मुलीचा नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे आहे देवगावचं महामारुती मंदिर. तर वरात आलेली आहे नवरीच्या दारामध्ये. इथे सर्वजण डान्स करत आहे. सर्व दिशा वगैरे, मी आहे इथे, सुजाता माझी वहिनी. हा आहे नवरदेवाचा नवरीचा लग्नाचा स्टेज. अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. फार छान डेकोरेशन केलेलं होतं. खूप मस्त लग्न झालेलं आहे. लग्नाचा कार्यक्रम खूप छान पार पडला. असे सर्व पाहुणे मंडळी इथे आलेली होती. ही झालेली आहे नवरदेव नवरीची एंट्री. आणि लगेच मी लग्नानंतरचा तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, कारण मी पूर्ण विधीचा व्हिडिओ घेऊ नाही शकले. आता हे इथे नवरदेव नवरीचं लग्न लागलेलं आहे आणि ही फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे इथे. तर इथे आहे माझा हा भाऊ. माझ्या भावाचं असं लुक दिसत आहे. ही त्याची मित्रमंडळी आहे त्याच्यासोबत आणि माझी मावशी काकाजी आशीर्वाद देत आहे नवरदेव नवरीला. हे आहे नवरदेवाचे भाऊ भाऊजी फोटोशूट करत आहे. हे आहे माझे मामा मामी.
ही आहे माझी मुलगी. अशा प्रकारे लुक केला होता दिशाने. साधी सिंपल तयारी केली कारण तिच्याकडे वेळ नव्हता. हा आहे केदार. इथे दोघांनी फोटोशूट केलेला आहे दिशा आणि केदारनी. हे गौरी, रुद्र, मुलांनी असे फोटो काढले स्वतःचे स्वतःच आणि अशा प्रकारे हे दाखवत आहे. आता बघा, लग्न म्हटलं म्हणजे तयारी, मेकअप आलाच आणि धावपळही खूप असते. धावपळीमुळे मलाही शक्य झालं नाही दिशाची तयारी करून देणं. दिशाने साधी सिंपल तयारी केलेली होती, पण ती कशी दिसत होती हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हेही दिशाने मामा सोबत, दोन्ही मामांसोबत फोटो काढले. हा आहे माझा लग्नाच्या दिवसचा लूक. अशा प्रकारे साध्या पद्धतीने मी पण तयारी केली होती. मुलांनी अशी तयारी केली. लग्न म्हटलं म्हणजे फोटो वगैरे आलेच आणि मेकअप, तयारी हे सर्व आले. आवडल्यास, माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.